नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर चॅनल तुम्ही नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनल व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भाव बाजार समिती अमरावती. आवक आले पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती सावनेर आवक आले दोन हजार सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आले एक हजार नऊशे सहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आले दोन हजार चारशे बावीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती हातगाव तामसा जात आहे हायब्रिड आवक आले दोनशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर आहे सा आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आले नऊशे नव्वद क्विंटलची, किमान दर आहे सातशे सात हजार तीनशे ते अडतीस क्विंटलची, किमान रुपये, कमाल दर आहे आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे अडतीस रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजूर जात आहे लोकल आवक आले एक हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे अडतीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल आवक आली सहाशे बारा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आली एकशे एकवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आली एक हजार पाचशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती किल्ले धारूर जात आहे ला मध्यम स्टेपल आवक आले तीन हजार आठशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे सदतीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे एकोणावीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल आवक आले तीन हजार सातशे दोन क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार साठ रुपये, कमाल दर आहे आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार साठ रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आले नऊशे तीस क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.